जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा मी आपल्यासमोर येत आहे आणि त्यानिमित्तानं गणेश चतुर्थीबरोबरच महालक्ष्मीच्या देखील आपणाला हार्दिक शुभेच्छा देतो. आता जरांगे पाटलांनी जे स्थगित केलेलं उपोषण होतं ते उपोषण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी म्हणजे 16 सप्टेंबर रात्री मध्यरात्री 12 वाजता म्हणजेच 17 सप्टेंबर रोजी उपोषणाला बसण्याचं जाहीर केलं आहे. या पाठीमागं बऱ्याच काही गोष्टी घडून गेल्या म्हणा किंवा पाणी वाहून गेलं म्हणा, असं झालं. यामध्ये राज्यातील महामहिम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुरते डाव खेळून झाल्यावर ओबीसीचे छगन भुजबळ असोत, बबनराव तायवाडे असोत, प्रकाश शेंडगे असोत, असे अनेक विरोधक सुरुवातीला जरांगे पाटलाच्या विरोधात उतरवले. अनेक आंदोलनं उभी केली, पण त्यातही यश मिळालं नाही. तेव्हा त्यांनी एक टीम जी की नारायण राणे असतील, प्रवीण दरेकर असतील, अशा हिशोबातून उभी केली, तीही सपशेल अपयशी ठरली. काही केल्या जरांगे पाटलाचा प्रभाव कमी होत नाही. रोज रोज नवीन नवीन सर्वे येत आहेत आणि त्या सर्वेमध्ये महायुती सफाचाट होताना दिसत आहे किंवा भुईसपाट होताना दिसत आहे. महायुतीचा स्पेस कुठेही शिल्लक नाही. त्यावेळेस स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतात की जरांगे पाटलांनी शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून घ्यावं की आम्ही तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देतो. पण आमचं म्हणणं असं आहे, फडणवीसांवर ही म्हणण्याची वेळच का आली? सत्तेत तुम्ही आहात, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्हाला आरक्षण देता येतं का नाही हे पहिले स्पष्ट करा. तुमची काय भूमिका आहे ते आम्हाला सांगा. या विषयावर आम्ही ठाम आहोत.
तेव्हा यातूनही काही मार्ग निघत नाही असं समजल्यावर आता मराठा आमदारच मराठ्याच्या विरोधात गटतट पाडण्यासाठी फडणवीस साहेबांनी उभे केले. त्यामध्ये मग अण्णासाहेब शिंदे असतील, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत असतील. अण्णासाहेब शिंदेचा जर सोहळा पाहायचा असेल तर त्यांनी एक छोटेखानी सभा घेतली, तिचं अकराळ विक्राळ स्वरूप दाखवलं. त्यात जेमतेम 400 ते 450 लोक होते, पण सगळ्यांच्या गळ्यामध्ये एकाच रंगाचा एकाच शिक्क्याचा रुमाल होता. त्यामध्ये कोणीही कोण्या गावातून आलेला नव्हता, शेतकरी नव्हता किंवा मराठा वर्गातील किंवा इतर याच्यातील नव्हता, तर त्यामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी होते. आणि आम्ही सर्व मराठा समर्थक आहोत आणि मूळ मागणी आरक्षणाची आमचीच आहे आणि आमच्याच शाळेमध्ये जरांगे पाटील शिकले आहेत अशी त्यांनी वाच्यता केली. पण असे आणलेले भाडोत्री लोक किंवा काही संघटनांचे पदाधिकारी आणून मराठ्यांचे गटतट पाडता येत नाहीत. अशाच वेळी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, जे की नारायण राणे यांचे शिष्य मानले जातात. जेव्हा नारायण राणे शिवसेनेत असतात तेव्हा ते शिवसेनेत असतात, जेव्हा नारायण राणे काँग्रेसमध्ये जातात तेव्हा ते काँग्रेसमध्ये जातात, जेव्हा नारायण राणे आणखी एखाद्या पक्षात जातात त्यावेळेस त्यांचा प्रवेश तिथं होतो. आणि ज्यावेळेस नारायण राणे स्वतःचा पक्ष काढतात त्यावेळेस ते अपक्ष निवडणूक लढवतात आणि ज्यावेळेस नारायण राणे BJPमध्ये दाखल होतात तेव्हा हेही त्यांच्या पाठीमागं शेपटासारखं BJPमध्ये दाखल होतात. आणि त्यांनी वाचाळवीरासारखं बोलावं. जरांगे पाटलाकड पहिल्यांदा एक मराठा आमदार म्हणून, मी फडणवीसांचा विश्वासू म्हणून 2-3 वेळेस मध्यस्थीला आलेले राजेंद्र राऊत म्हणे मी जरांगे पाटलाची पोलखोल करणार, जरांगे पाटलांचा गर्व वाढला आहे, जरांगे पाटलांना अहंकार झाला आहे, त्यांना मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडत आहेत, अशी वाचाळ वक्तव्य करून आणि जर जरांगे पाटील फडणवीसांच्या विरोधात एकही जरी शब्द बोलले तर मी त्याला जशास तसं उत्तर देईल अशी भाषा करणारे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या सभेला आणि आंदोलनाला केवळ 125 ते 150 लोक होते. कारण फडणवीस साहेबांचा डावच असा आहे की मराठा मराठेतर किंवा मराठा मराठ्यातच कसे गटतट पाडता येतील किंवा कसे भांडणं लावता येतील व त्याचा फायदा निवडणुकीमधून आपल्याला होईल हा विचार आहे. पण त्या विचारालाही तिलांजली देण्यास जरांगे पाटील यशस्वी झाले. जरांगे पाटलाला जे राऊतांनी आव्हान केलं की तुम्ही शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून आणा की निवडून आल्यावर ओबीसीमधून आरक्षण देतो, तर नसता तुम्ही भंपक आहात. त्यावेळेस जरांगे पाटलांनी त्यांनाही नसता मी फडणवीसांकडून, शिंदेकडून आणि अजित पवारकडून लिहून घेतो. त्यावेळेस जरांगे पाटलांनी तेच हेरलं आणि बरोबर त्याला प्रति आव्हान दिलं की तुझं चॅलेंज मी स्वीकारत आहे, तू देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवाराकडून लिहून घे आणि एक मीडियावर दाखव अथवा आमच्या एका मराठा तरुणाच्या हातात दे की आम्ही ओबीसीमधून आरक्षण देण्यास समर्थ आहोत, तेव्हा आम्ही 100% तुमच्या पाठीमागं आणि तुमचाच विजय करू. त्यावेळेस मात्र आता या मराठा आमदारांमुळं, या मराठा आमदारांची स्वतःची पेस तर गेलीच, पण यामुळं महायुती आणि त्यातले त्यात भाजपची पोरते दाणार उडाली, कारण यांची बेताल वक्तव्य. हा राऊत म्हणतो की मी फडणवीसांकडून लिहून आणतो किंवा एकनाथ शिंदे, अजित पवारांकडून लिहून आणतो, पण याच्यामध्ये ती धमक आहे का, याचं ते ऐकतात का, याचा कुठलाही विचार, कुठलेही कारणमीमांसा नसताना बेताल वक्तव्य करून महायुतीला अडचणीत आणणारे हे यांचेच आमदार यांना यांची स्पेस कमी करत आहेत. तेव्हा जरांगे पाटलांनी हे चॅलेंज स्वीकारल्यानंतर शेवटी हे होणारे गटतटाचे राजकारण आणि मराठा मराठ्यात कशी फूट पाडतायत, पण ती फूट न पडू देता एक संघ मराठा ठेवून आपले जे आंदोलन स्थगित केलं होतं ते आंदोलन येणाऱ्या 29 सप्टेंबर रोजी होणार होतं. त्याला काही तसा विशेष असा दिनक्रम नव्हता. त्याआधी राज्यामध्ये जरांगे पाटलांच्या घोंगडी बैठका चालू आहेत. प्रत्येक घोंगडी बैठकीतून <clears throat> ते त्यांच्या मराठा तरुणांच्या हितासाठी, मराठा समाजाच्या हितासाठी प्रत्येक वेळी उपदेश करत आहेत. अशातच सरकारचे पालकमंत्री असणारे अब्दुल सत्तार असतील, धनंजय मुंडे असतील, जे की साखर झोपेमध्ये जरांगे पाटलाला येऊन भेटतात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी परळीमध्ये जरांगे पाटलांची घोंगडी बैठक होती. कारण आता सत्ताधारी आमदारांनासुद्धा कळून चुकलं आहे की जरांगे फॅक्टर जर चालला तर आपलं काही खरं नाही. त्यामुळं पण वर फडणवीसांपुढे काही चालत नाही किंवा त्यांच्या मर्जीमुळं बोलावं लागतंय अशी खतखतसुद्धा शे आमदार खाजगीमध्ये सांगत आहेत. अशाच वेळी जरांगे पाटलांनी आपला निर्णय उपोषणाचा हा 17 सप्टेंबरच्या पहाटे म्हणजे 16 सप्टेंबरच्या मध्यरात्री 12 वाजतापासून उपोषणाला बसणार असं जाहीर केलं. कारण आम्ही भारत देश 1947ला स्वतंत्र झाला आणि एक वर्षानंतर विना आट आम्ही हैदराबादचं मधून मराठवाडा संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील झाला. तेव्हा ज्या सुविधा महाराष्ट्रातील इतर जनतेला मिळतात त्या सुविधा आम्ही निजाम स्टेटमधून आल्यामुळं आम्हाला मिळत नाहीत का, असा प्रतिप्रश्न करत त्या दिवसापासून जागतिक आणि आमरण आणि लक्षणीय असं हे शेवटचं उपोषण असेल असं <clears throat> त्यांनी जाहीर केलं. तेव्हा मित्र, या उपोषणातून किती पडसाद कसे उमटतील व तरुण कसे एकवटतील याचा विचार तुम्हीच करा. कारण या सरकारनं आत्तापर्यंत सांगत आले, आम्ही 10% आरक्षण दिलं. तुम्ही 10% आरक्षण तुम्हाला न मागता तुम्ही दिले. आम्ही तुम्हाला SCBCचं आरक्षण मागितलेलं नव्हतं. आम्ही जे आरक्षण मागितलं होतं ते 50%च्या आतील आणि OBC कोट्यातील आरक्षण मागितलं होतं. बरं, तुम्ही 10% SCBC आरक्षण दिलं, पण तेव्हाच EWS आरक्षण घातलं. कारण आज आमची तरुण मंडळी ज्यांनी EWSमधून फॉर्म भरलेत त्यांचे फॉर्म आज रोजी रिजेक्ट होत आहेत. तुम्हाला जर मराठ्यांना खरं तुमच्यामध्ये नियत असती, तुम्हाला आरक्षण द्यायचं असतं, तर तुम्ही SCBC 10% दिलं, त्याबरोबरच EWS आरक्षण घातलं नसतं. ज्या अर्थी तुम्ही EWS आरक्षण घातलं त्या अर्थी तुमची नियत बरोबर नाही. तुम्हाला मराठ्यांना पुढे येऊ द्यायचं नाही, मराठ्यांची लेकरं मोठे होऊ द्यायचे नाहीत. पण सरकारनं याचाही विचार करावा. एका तरुणाच्या पाठीमागं ज्यावेळेस एक सुशिक्षित तरुण असतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागं त्याच्या घरातील 5 ते 10 लोक व त्याच्या नात्यागोत्यातील व त्याच्या भावकीतील असे सहज एक तरुण किमान 100 मतं तुमचे सारल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा असे हजारो लाखो युवक आहेत की ज्यांना आरक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्याचाच परिणाम येत्या विधानसभेत भाजपचा सुपडा साफ होण्यात अथवा महायुतीला सुद्धा सुपडा साफ होण्यात होणार आहे. फक्त याच्यामध्ये एकच आशेचा किरण आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कारण आजही <clears throat> आमचा शिंदे साहेबावर विश्वास आहे की मराठा समाजाला जर न्याय देऊ शकतील तर एकनाथ शिंदे साहेबच. कारण आजपर्यंत एकनाथ शिंदेच्या एकाही मंत्र्यानं, एकाही आमदारानं, एकाही खासदारानं अथवा खुद्द एकनाथ शिंदेंनी मराठा विरोधात वक्तव्य केली नाहीत किंवा जी कामं केलीत ते सुद्धा आम्हाला प्रशंसनीय आहेत असं वाटतं. मित्र हो, हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटद्वारे कळवा आणि पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.